NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
पार्वती मातेचाच अवतार असणारं पुणे जिल्ह्यातलं हवेली तालुका आणि हवेली तालुक्यामध्ये वाडेबोल्हाई नावाचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बोल्हाई मातेचं सुंदर असं पुरातन मंदिर आहे. तर या मंदिराचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत आज.
मोहापायी हा प्रकार घडला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे.
मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्टरी चॅनल. तर बांधवांनो, बोल्हाई देवी म्हणजे साक्षात पार्वती मातेचा अवतार.
या स्मशानभूमीत महापालिकेने
ह्या मंदिराचा इतिहास इतका जुना आहे की त्या ठिकाणी स्वतः पांडव आलते बघा. पाची पांडव त्या ठिकाणी राहिले येऊन त्या जागेवरती आणि पाची पांडवांनी बोल्हाई देवीची सेवा केली बघा.
नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर नेरून स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
तर इतकं हे मंदिर पुरातन आहे बघा, हजारो वर्षाचा, यादव काळात सुद्धा त्याचा पुरावा सापडतो त्या मंदिराचा बघा.
सामाजिक.
तर या मंदिराचं एक रहस्य असं आहे बांधवांनो की या ठिकाणी हजारो भक्त येतात की ज्या भक्तांना त्वचा रोग म्हणजेच नायटा, खरूज असे काही रोग ज्या वेळेला होतात की जे रोग डॉक्टरांकडे जाऊन लाखो रुपये खर्च केलं तर ते बरे होत नाहीत बघा. ते बरे होतात बोल्हाई मातेच्या पायाशी नतमस्तक झाल्यानंतर आणि मातेची माफी मागल्यानंतरच बरे होतात बघा. परंतु हे आजार कसे बरे होतात? तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये बघा, आपण मटणाच्या दुकानावरती नाव आहे बघितलं असेल की बोल्हाईचं मटण मिळेल असं लिहिलं असतं. कित्येक लोक विचारतात असं का बरं लिहिले? तर बांधवांनो, याचं उत्तर आहे की जे बोल्हाई मातेचे भक्त आहेत, ज्या कुटुंबातल्या व्यक्ती बोल्हाई मातेला एकदा तरी गेल्यात आणि नतमस्तक झाल्यात बोल्हाई मातेच्या पायाशी, त्या घरातील माणसं म्हणजे किती पिढ्या होत्या त्या घरातल्या, त्या माणसांना बोकडाचं मटण चालत नाही बघा. अहो, नुसतं बोकडाचं पाणी जरी ओलांडलं तरी त्या माणसांना बघा खरूज, नायटा असे आजार होतात बघा. अहो, नुसतं त्या भांड्यात जरी खाल्लं बोकडाच्या, म्हणजे भांड्यात जर भाजी केलेली असेल आणि त्यात जर ही व्यक्ती जेवली तरी सुद्धा त्याला हे आजार होतात. बांधवांनो, ही अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे आणि खरं आहे बघा. मी स्वतः हनुमंत पवार धारकरी, आम्हाला सुद्धा बोलाय बघा, कारण याची जाणीव आम्हाला सुद्धा झाली बघा. आणि ज्यावेळेला अशा घटना घडतात बघा, म्हणजे बोकडाचं मटण खाल्लं जातं, पाणी ओलांडलं जातं, त्यावेळेला नायटा खरूज होतं, त्यावेळेला बोल्हाई मातेच्या पायाशी नतमस्तक व्हावं लागतं आणि त्या ठिकाणी जाऊन माफी मागायला लागते, त्यावेळेलाच बरं होतं बघा. परंतु बांधवांनो, आपण मानली तर श्रद्धा आहे बघा, नाही तर अंधश्रद्धा आहे. कारण अश्विन महिन्यामध्ये भव्य अशी यात्रा भरते बघा, भव्य यात्रा भरते. हे जे मंदिर आहे ना बघा, तो ह्या मंदिराच्या पाठीमागे डोंगरावरती मूळ मंदिर आहे मातेचं बघा. आणि ह्या मूळ मूळ मंदिरात आपण जाताना बघा डाव्या बाजूला एक कुंड लागतं की ह्या कुंडातलं पाणी म्हणजे औषध आहे बघा. तर सध्या ह्या कुंडामध्ये पाणी नसल्यावर पाणी बी सोडतात, सध्या काळच फार वेगळा आहे. परंतु या कुंडातलं खरंच चेक सुद्धा केलं पाणी, विज्ञानानं चेक सुद्धा केलं आपल्या वैज्ञानिकांनी, परंतु या पाण्यामध्येच मेडिकल आहे बघा. ही जी शक्ती आहे पार्वती मातेची शक्ती, बोल्हाई मातेची शक्ती आहे बघा. मनापासून हे पाणी जर अंगावर घेतलं तर आपले होणारे जे त्वचा रोग आहेत ना हे बरे होतात बघा. फक्त विश्वास हा पाहिजे, ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी सत्य आहे बघा, आणि त्या ठिकाणी मातेचा आशीर्वाद असणार हे नक्की बघा. तर बांधवांनो, आपण मूळ स्थानाकडे ज्यावेळेला वरती जाऊ ना त्यावेळेला डाव्या हाताला एक कुंड आहे बघा. तर बोल्हाई मातेचं जी आरती बघा ही त्रिकाल होती. सकाळी सहा वाजता आरती होती, दुपारी बारा वाजता होती आणि संध्याकाळी परत आठ वाजता होती. त्रिकाल आरती या ठिकाणी असते. बांधवांना अजून जर सांगायचं असलं, रविवारी बघा ओलांडा असतो. आता कित्येक लोकांना ओलांडा म्हणजेच काय माहित नाही. तर बांधवांनो ओलांडा म्हणजे रविवारची ज्या लोकांना ही नाईट खरूज म्हणजे अशी जी त्वचा रोग झाले, काही चुका झालेल्या आहेत माणसांना, ती लोक बोल्हाई मातेच्या पायाशी येतात, नतमस्तक होतात, माफी मागतात. आणि जे आपलं खालचं मंदिर आहे ते वरचं मंदिर, हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यामध्ये झोपतात बघा. रस्त्यात लाईनशीर लोक झोपतात, वर मंदिरापर्यंत बघा झोपलेले लोक असतात त्या रस्त्याने रविवारची. आणि मंदिरातली आरती झाल्यानंतर बोल्हाई मातेचा पुजारी आरती घेऊन त्या रस्त्याने निघतो. प्रत्येक माणसाला ओलांडीत ओलांडीत शेवटच्या माणसापर्यंत बघा हा पुजारी जातो. तर हा पुजारी म्हणजे साक्षात बोल्हाई माता त्याच्या अंगात असते बघा, असं समजलं जातं. आणि त्यामुळं जे फक्त झोपलेले आहेत त्यांना ओलांड ओलांडल्यानंतर हा सगळा त्यांचा जो आजार आहे बरा होऊन जातो बघा. तर बांधवांनो ह्या सगळ्या गोष्टी विश्वासाच्या आहेत. ज्याचा विश्वास आहे ना त्याला फरक पडतो, ज्याचा विश्वास नाही त्याला फरक पडणारच नाही. असे कित्येक लोक आहेत, कित्येक लोकांनी पुराव्याने सांगितले की लाखो रुपये खर्च करून सुद्धा हे आजार बरे झाले नाहीत बघा. परंतु बोल्हाई मातेच्या पायाशी नतमस्तक झाल्यानंतर हे आजार बरे झालेत बघा. बोल्हाई माता हे कडक, अतिशय कडक देवस्थान आहे बघा, अतिशय कडक, अजिबात चालत नाही दुसरं हे काम. परंतु दयाळू सुद्धा तेवढंच आहे बघा. एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर बघा त्या ठिकाणी ट्रस्ट झालं आणि ट्रस्टच्या माध्यमातून बरीचशी कामं त्या ठिकाणी केलेत बघा. तर आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर बघा सुंदर सुंदर अशा मूर्त्या त्या ठिकाणी दिसतात आपल्याला. अतिशय सुंदर नक्षी काम आहेत, कमानी आहेत. आणि मंदिराच्या आत गाभाऱ्यामध्ये बोल्हाई मातेची सुंदर अशी मूर्ती बघा. बघतच राहावं की साक्षात आदिमाया शक्ती त्या ठिकाणी बघा. आणि बांधवांनो त्या ठिकाणी बघा शेजारी सुंदर असं एक शिवमंदिर सुद्धा आहे बघा. आता अनेक लोकांचा एक प्रश्न येतो राहिला, बोलाईचं मटण असं दुकानावरती नाव लिहिलेलं असतं बघा. पुण्यामध्ये कुठेही बघा तुम्ही कित्येक ठिकाणी लिहिलंय बोलाईचं मटण मिळेल, असं का बरं लिहिलं असतं? तर बांधवांनो जो बोलाईचा भक्त आहे ना त्याला बघा बोकडाचं शेळीचं अजिबात मटण चालत नाही, बकऱ्यात चालतं, असं शास्त्र आहे बघा. त्याच ज्याच्यातून चूक होती त्याला बोलायला जायला लागतं, हे सत्य आहे. तर बांधवांनो आपण खरंच आपल्या वंशातील आपल्या कुटुंबातील जर व्यक्ती बोलायला गेल्या असत्याल तर आपण बोल्हाई मातेच्या पायाशी एकदा तरी वर्षातून जा आणि नतमस्तक व्हा. तर बांधवांनो हे सुंदर असं मंदिर हवेली तालुक्यातले बघा, वाडेबोल्हाई. आणि दुसरं एक अजून मंदिर आहे ते पुरंदर तालुक्यामध्ये येतं, गुळूंचे राख आणि वाल्ला या परिसरामध्ये ते मंदिर आहे बघा, गुळूंच्यापासून जवळ आहे अगदी. तिथं सुद्धा आपण बोल्हाई मातेला जाऊ शकता आणि त्या मातेच्या पायाची एकदा तरी नतमस्तक व्हा. तर बांधवांनो माझे जे व्हिडिओ असतात प्रत्येक मंदिर आणि देवींच्या इतिहासावरती असतात. हे सत्य मला त्याची प्रचिती आली म्हणून मी नेहमी सांगत असतो. तो बांधवांनो भक्तीचा जो मार्ग आहे तो सत्याचा आहे, अंधश्रद्धेचा नाही, लक्षात घ्या. बांधवांनो अशी ही बोल्हाई मातेची माहिती आहे बघा. आपल्याला कुणी जरी विचारलं की बाबा बोल्हाई म्हणजे काय, तर नक्की हे उत्तर आपण सांगा की बाबा असं असं आहे म्हणून. आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोल्हाई मातेचं उदो उदो अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.